राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहराच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते सोलापूर कार्यालय इथं ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की, आपला देश आज रोजी स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन साजरा करत आहे. 15 ऑगस्ट या ऐतिहासिक दिवशी भारतानं ब्रिटिश राजवटीच्या साखळ्या तोडून स्वातंत्र्य मिळवलं. हा दिवस केवळ एक उत्सव नव्हे, तर आपल्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या असंख्य शूर सुपुत्रांच्या बलिदानाची आठवण करून देतो. तसंच शहरातील विविध भागात गुरुवारी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमार्फत रक्तदान शिबिर, गायन स्पर्धा, पथनाट्य तसंच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी माजी महापौर मनोहर सपाटे, माजी शहराध्यक्ष भारत जाधव, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड, प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria, महिला प्रदेश उपाध्यक्षा नलिनी चंदेले, माजी नगरसेविका रेखा सपाटे, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, लता फुटाणे, मनीषा माने, वंदना भिसे, शशिकला ढंगापुरे, सिया मुलाणी, युवती अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सुप्रिया लोमटे, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, युवक अध्यक्ष अक्षय वाकसे, राजूभाई कुरेशी, सेवादल प्रदेश उपाध्यक्ष सिकंदर गोलंदाज, सेवादल अध्यक्ष चंद्रकांत पवार, अजित बनसोडे, सूर्यकांत शेरखाने, सुरेश कुंभार, ज्ञानेश्वर सोनवणे, सुनील इंगळे, जावीद शिकलकर, हबीब मसूद, प्रवीण वाडे, रामप्रसाद शागालोलू, मुसा अत्तार, विश्वभूषण कांबळे, अजमल शेख, अशोक कोळेकर, बिरप्पा बंडगर, विजय भोईटे, अजित पात्रे, लक्ष्मण भोसले, रिजवान शेख, व्ही.डी. गायकवाड, प्रमोद भवाळ, शक्ती कटकधोंड आदी उपस्थित होते.